पुण्यात परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री ajitpawar यांनी नियोजित वेळेपेक्षा दहा मिनिट आधी केल्याने भाजपच्या राज्यसभा खासदार medhakulkarni नाराज झाल्या. त्या त्यावेळी म्हणाल्या, मी विषय वाढवू इच्छित नव्हते, पण पत्रकारांनी विचारल्याने स्पष्ट करते की मी वेळेच्या दहा मिनिटं आधी आले होते, पण अजितदादांनी त्याआधीच उद्घाटन उरकले. त्यांनी अजित पवारांना विनंती करताना सांगितले, ज्या वेळेची घोषणा होते त्याच वेळेपूर्वी कार्यक्रम होऊ नये. बस किंवा फ्लाईट आपण वेळेवर पकडण्यासाठी जातो आणि ती निघून गेली तर वाईट वाटतं, तसंच इथे वाटलं. medhakulkarni पुढे म्हणाल्या, मी पुण्यातली एकमेव ब्राह्मण खासदार असून परशुराम महामंडळासाठी काम करणार आहे. आमचे नेते काम करतात आणि तेच आमचा आदर्श आहेत. पण अजितदादांनी पुढे असं घडू नये एवढीच नम्र विनंती. दरम्यान या प्रसंगावर अजित पवारांनी फारसं लक्ष न देता परिस्थिती सौम्य करत पुन्हा एकत्र उद्घाटन करू अशी सूचना देत तणाव कमी केला.